स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यात पावसाचा जोर ओसरताच पाणी टंचाईचं सावट ग्रामस्थांच्या डोक्यावर घोंगावू लागलंय. आदिवासी ग्रामस्थांना घोटभर पाण्यासाठी उंच डोंगर पालथा घालावा लागत असल्याचं भयाण चित्र समोर आलंय. गावणवाडी या दुर्गम भागात पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागत असून त्यांच्यावर खड्ड्यातून पाणी भरण्याची वेळ आली आहे. तालुक्यातील या वाडीतील पाणी टंचाईची भयाण परिस्थिती डोळ्यात पाणी आणणारी असून आम्हाला पाणी द्या, बाकी काही नको अशी आर्तसाद लाडकी बहीण आपल्या उमेदवार भावांना घालत आहे. कर्जत तालुक्यातील खांडस ग्रामपंचायत हद्दीत गावंडवाडी ही आदिवासी दुर्गमवाडी आहे. साधारण 350 लोकसंख्या असलेल्या या वाडीत दोन जुन्या विहिरी होत्या. एक विहिरीची अतिवृष्टीत पडझड झाली होती, तर दुसऱ्या विहिरीवर एका संस्थेकडून सौर ऊर्जेवर चालणारी पाणी योजना साधारण 3 वर्षापूर्वी करण्यात आली होती. यातून 2 पाण्याच्या टाक्या वाडीत बांधण्यात आल्या होत्या. त्यातून या वाडीची तहान भागवली जात होती. मात्र यावर्षी त्यात बिघाड झाल्यानं ग्रामस्थांवर पाणी टंचाईची वेळ आली आहे. वाडीच्या काही अंतरावर पाझर तलाव आहे. या तलावातून पाझरणाऱ्या पाण्यावर महिलांनी खड्डा केलाय. त्या खड्ड्यातून महिलांना पाणी भरण्याची वेळ आली आहे. दरम्यान वाडीपासून हे अंतर अधिक असून डोंगर भागात दगडातून पायवाट काढत महिलांना पाणी भरावं लागतंय.
रस्ता पण नाही, पाणी पण नाही. रस्ता खाली जाऊन बघा, म्हणून काठ्या घेऊन पाण्यावर चढतो. पाणी योजना केलेली आहे सगळं, टाकी बिकी बांधलेली आहे, पण नळ इथून घर तर ते तसं नळ लावलं खाली, त्याला नुसतं पाईपच जोडून ठेवलेलं आहे.
बरंच लांब यायला लागतं पाण्यासाठी. पाणी म्हणजे मिळावं तेवढंच.
लय लांब आहे, एक फेरीने यायला एक तास लागतो.
ते एक विहीर खोदलेली, तिला पाणी लागलेलं, ती बांधून दिली असतं निघत बायांचं किती हाल झालं असतं. कशाला कायमचं राहिलं असतं ना. मग या समजायला पाहिजे ना त्यांना. असे असतात लोक.
विहीर बांधली पण ती खडकावर बांधली, तिला पाणीच नाही.
ते टँकरच आणून तसा पाणी वतलाय आणि मग ते आता पाऊस पडतो वरचा तो साचतोच ना शेवट.
मग त्याला माहीत तेवढी पाहिजे ना का इथे विहीर टाकली त्या ती तेवढी विहीर बनवून द्या दे त्याला, गावाची सोय करू दे. या ताडवाड्या मोरवाड्या रात सोय झाली, दिवसभर पाणी चिकार बाया भरत्यात, ते करायला पाहिजे ना.
पाणी नाही आलं.
पाणी नाही आमच्या गावात. टाकी बांधलेत पण पाणीच नाही आलं गावात.
शासनाची जलजीवन मिशन योजना खांडस ग्रामपंचायतीसाठी आली आहे. या योजनेच्या माध्यमातून गेले 2 वर्ष गावणवाडीत काम सुरू आहे. विहीरही बांधली गेली, मात्र शासनाच्या अधिकाऱ्यांच्या नियोजनशून्य कारभाराचा फटका ग्रामस्थांना बसलाय. योजना अपूर्ण राहिल्यानं घोटभर पाण्यासाठी ग्रामस्थांची भटकंती सुरू आहे. बाजूच्या गावांना मुबलक पाणी असताना आमच्यावर ही वेळ का म्हणून ग्रामस्थ आता संतापले असल्याचं चित्र आहे.
काही समस्या नाही. आम्हाला नवीन विहीर खोदून द्या, पाईपलाईन चालू करून द्या, गावात पाणी द्या. आमचं काही बाया आता दिवसभर रातभर राखतात पाणी, तिथं परवडी बसतात. रात्री पण 2 वाजता 3 वाजता बाया पाणी आता नाही म्हणजे अजून पुढच्या 2-3 महिने असे पाणी गेला तर ते विहिरीचं एक विहीर आहे तिथं पाणी आहे, तिथं काय 1-2 महिना पाणी फक्त पुरतं आम्हाला. मग ते परत पाणीच नाही. मग आम्हाला ते पाठीमाग डवरा आहे असा खोदलेला आहे, त्याच्यात पाणी भरतो. मग ते बाया अशा रात्री जात्यात, संध्याकाळी जात्यात, सकाळी लवकर जात्यात.
तास तिथं नंबर असला का 1-2 तास लागतात.
अर्धा तास लागतो. हा, 2-3 तास लागतात, नंबर लागतात म्हणजे काय
नंबर लागतात बायांचं, नंबर लागतात.
रात्रीचे 2-3 वाजता 3 नाही विचारलंय पाणी भरत्यात तिथं रात्री.
हा, 5ला संध्या रात्रीच्या 5ला गेला तर मग काही बाया 7ला येतात, 8ला येतात, 9 वाजतात, असं असतं.
सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, त्यामुळे गावागावात प्रचार करणाऱ्या कार्यकर्ते आणि पुढाऱ्यांना वाडीतील ग्रामस्थ यांच्याकडून जो पाणी देईल त्याला मत देऊ असं ठणकावून सांगतायत. दरम्यान घोटभर पाण्यासाठी घरातील तरुण मुली, वृद्ध महिला, नवी नवरी आलेली सून या साऱ्याच पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करत असून वृद्ध महिला हातात काठीचा आधार घेत डोक्यावर 3-4 पाण्याचे भरलेले हंडे घेऊन डोंगर उतरत असल्याचं भयाण चित्र आहे. कर्जत तालुक्यातील बहुतांश ग्रामीण भागात अजूनही पाणी टंचाई संपलेली नाही. जलजीवन मिशन योजना ही खरं तर टँकरवर असलेल्या गावांसाठी संजीवनी ठरेल असं वाटत असताना शासकीय अधिकारी आणि ठेकेदारावर कुणाचे अंकुश नसल्यानंच या योजनेचे 3 तेरा वाजलेत. मात्र याचा थेट फटका आदिवासी ग्रामस्थांना बसलाय. गाव पाणी टंचाईनं गेले अनेक वर्ष बाधित राहिलेत. तेव्हा कर्जत तालुका टँकरमुक्त कधी होणार हा प्रश्न आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.